Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय व हक्कांसाठी. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडी तथा काँग्रेसचे उमेदवार हेमंत ओगले यांच्या प्रचारार्थ देवळाली प्रवरासह बत्तीस गावात महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कंबर कसली आहे. कॉर्नर सभा, वैयक्तिक भेटीगाठींवर त्यांनी जोर दिल्याचं पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार हेमंत ओगले यांच्या प्रचार कॉर्नर सभेत जिल्हा बँक संचालक करण ससाने, जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मुरकुटे, माजी सभापती सचिन गुजर, सभापती सुधीर नवले, बाबासाहेब दिघे आदी नेते कॉर्नर बैठकांना संबोधित करतात. ब्राह्मणगाव भांड, चांदेगाव, करजगाव, लाख, जातप, त्रिंबकपूर येथे मतदारांशी हेमंत ओगले व पदाधिकाऱ्यांनी संवाद साधला. या कॉर्नर सभेस ग्रामस्थ उपस्थित होते.
उत्साह आहे, कारण अ, महाविकास आघाडी सरकार येणार आहे आणि काँग्रेसचा आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येणार आहे अशी सगळ्यांना खात्री आहे. त्यामुळं तरुण असतील, सर्व ज्येष्ठ असतील, सर्वजण यामध्ये सहभागी होऊन येणाऱ्या अ, वीस तारखेला शंभर टक्के इथून काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल हे सगळ्यांनी सांगितलेलं आहे आणि तो आशीर्वाद आम्हाला मिळाला आहे असं आम्हाला वाटतंय.
बत्तीस गावात कायमच अन्याय होतो अशी अ, ग्रामस्थातून ओरड आहे. येत्या काळात आपण कशा प्रकारे वाटचाल करणार?
शंभर टक्के बऱ्याचशा आता आम्ही मागेही पाच आमच्या अ, दौरे झालेले आहेत, त्याच्यामध्ये खूप लोकांची ओरड होती की आमच्याकडे अ, विकासाच्या नावाखाली काही झालेलं नाही, फक्त अ, म- आश्वासनं दिली गेलेली आहेत. त्यामुळेच अ, ज्यावेळेस सर्वे झाला त्या सर्वेमधून एक लक्षात आलं की विद्यमान लोकप्रतिनिधी यांनी काही काम न केल्यामुळं याच्यामध्ये अनुशेष प्रचंड प्रमाणात झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये बत्तीस गावामध्ये विशेष आम्ही काम करून अ, म, जवळपास बत्तीस गाव आणि पलीकडे अ, राहुरीतली बत्तीस गाव आणि श्रीरामपूरमधले बावन्न गावं यांना एकत्रित करून जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न करू व इथला अनुशेष भरून काढू, एवढं शंभर टक्के सांगतो. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.